श्री स्वामी समर्थ. खूपच महत्त्वाच्या ब्युटी टिप्स. 1. फाउंडेशनला हलका डार्क शेड देण्यासाठी फाउंडेशनमध्ये चिमूटभर हळद मिक्स करावी. फाउंडेशनमध्ये हळद मिक्स केल्यामुळे चेहऱ्यावर ग्लो येतो आणि फाउंडेशनचा शेडही हलकासा डार्क होतो. चेहऱ्यावर मेकअप खूप वेळ टिकून राहतो आणि नॅचरल मेकअप दिसतो. 2. लिपस्टिक लावताना नेहमीपेक्षा वेगळा लुक ट्राय करायचा असेल तर ओठांवर लिपस्टिक लावल्यानंतर थोडेसे हायलायटर बोटाच्या साहाय्याने लिपस्टिकवर लावावे. यामुळे ओठ खूपच सुंदर दिसतात. 3. अचानक एखादा समारंभ असेल आणि पार्लरमध्ये जाण्यासाठी वेळच मिळाला नाही तर एका वाटीमध्ये 2 चमचे बेसन घेऊन त्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी व 2 चमचे दही टाकून छान अशी पेस्ट तयार करून घ्यावी. ही पेस्ट चेहऱ्याला लावून 5 मिनिटे ठेवावी. नंतर मसाज करून चेहरा धुवावा. यामुळे चेहऱ्यावर इन्स्टंट निखार येतो आणि चेहऱ्यावरील डेड स्किन निघून जाते. 4. एक कोरफड घ्यावी आणि तिचा गर काढून घ्यावा. या कोरफडच्या गरामध्ये व्हिटॅमिन ईची कॅप्सूल मिक्स करायची आणि हे मिश्रण रात्रभर चेहऱ्याला लावून ठेवायचे. यामुळे चेहऱ्यावरील जे काही डाग किंवा सुरकुत्या असतात त्या नाहीशा होतात आणि सकाळी उठल्यावर पहिल्या दिवसापासूनच चेहऱ्यामध्ये खूपच फरक दिसतो. 5. चेहऱ्याला घरच्या घरी क्लीनअप करण्यासाठी वाटीमध्ये थोडेसे कच्चे दूध घ्यायचे. त्यामध्ये 2-3 थेंब लिंबू पिळायचा आणि या कच्च्या दुधाने चेहऱ्याला छान मालिश करायची आणि 5 मिनिटांनी चेहरा स्वच्छ धुवायचा. यामुळे चेहऱ्यावरील काळपटपणा निघून जातो, स्किन एकदम सॉफ्ट बनते आणि त्वचेमध्ये जो ड्रायनेस असतो तो जाऊन त्वचेला वेगळीच चमक येते. 6. लिंबू हा कधीच चेहऱ्यावर डायरेक्ट लावायचा नसतो. यामुळे चेहऱ्याचे खूपच नुकसान होऊ शकते. जर तुम्ही लिंबू घेऊन तो चेहऱ्यावर रगडला तर तुमच्या चेहऱ्यावर हायपर पिगमेंटेशन म्हणजेच काळे वांग, जळजळ, लालसरपणा आणि सनबर्न म्हणजेच उन्हाचा त्रास होऊ शकतो. म्हणून चेहऱ्यावर कधीही लिंबू डायरेक्ट लावू नये.
7. आपल्या हातांचे सौंदर्य वाढवण्यासाठी कुठेही बाहेर जाण्याआधी आपल्या हातांना व्हॅसलीन लावून घ्यायचे आणि 10 मिनिटे मालिश करायची. 10 मिनिटांनंतर हात स्वच्छ धुवून टाकायचे. त्यामुळे हातांवर साचलेली सगळी घाण आणि मळ निघून जातो. 8. लाँग लास्टिंग मेकअपसाठी म्हणजेच मेकअप चेहऱ्यावर जास्त वेळ टिकून राहावा यासाठी मेकअप करण्याच्या आधी चेहऱ्यावर बर्फ चोळावा आणि त्यानंतर मेकअप करावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.